ALANDI दिघी आणि चाकण पोलिसांच्या हद्दीत सक्रिय असलेल्या दोन सराईत गुन्हेगारांना येरवडा कारागृहात पाठविण्यात आले आहे. पोलीस उपायुक्त तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी बापू बांगर यांनी दिलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. सराईत गुन्हेगार स्वप्नील राजाराम तापकीर, वयवर्षे तेहतीस, राहणार चऱ्होली बुद्रुक, याच्यावर खंडणीचा एक, गंभीर दुखापतीचा एक तसेच खोटे पुरावे सादर करून फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई झाली होती. दुसरा आरोपी अर्जुन कलप्पा सूर्यवंशी, वयवर्षे पंचवीस, राहणार भीमा कोरेगाव, तालुका शिरूर, याच्यावर चाकण पोलीस ठाण्यात दरोड्याचा एक आणि घरफोडीचे पाच गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या दोन्ही सराईत गुन्हेगारांविरोधात दाखल करण्यात आलेल्या दिघी आणि चाकण पोलीस ठाणे येथील केसच्या सुनावणी दरम्यान त्यांना जामीन मिळण्यासाठी लायक आणि प्रतिष्ठित जामीनदार सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र दोघेही योग्य जामीनदार सादर करण्यात अपयशी ठरले. त्यामुळे दोन्ही गुन्हेगारांना विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी येरवडा कारागृह येथे ठेवण्याचे आदेश दिले आहेत.